रसिक हो, नमस्कार. सर्वप्रथम आपणा सगळ्यांस दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी संस्कार भारती उल्हासनगर शाखा तसेच प्रबोधिनी वाचनालय कुळगाव बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे. या कार्यक्रमांतर्गत मी धनश्री सुरेश अभ्यंकर आणि प्रतीक प्रकाश फणसे आम्ही आमची गायनकला सादर करणार आहोत. हा कार्यक्रम 21 ऑक्टोबर म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी 6:30 वाजता काटदरे मंगल कार्यालय, कुळगाव बदलापूर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात साथ संगतीसाठी तबल्यावर असणार आहेत श्री वैष्णव चव्हाण आणि हार्मोनियमवर संगत करणार आहेत श्री हर्षल काटदरे. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ दीपाली केळकर करतील. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपले शुभाशीर्वाद आम्हा सगळ्या कलाकारांना द्यावेत ही विनंती. धन्यवाद.